शिवाजी महाराजांनी शिवा काशीदवर एक महत्त्वाची कामगिरी सोपवली होती. पुणे ते बेंगळूर अंतर काही कमी आणि सोपे नव्हते, अन जवळही नव्हते. वाटेत अनेक मुक्काम पडणार होते. शिवाचा अश्वा बेफाम दौडत होता. शिवा काशीद हा बलदंड, पिळदार देहयष्टीचा होता. तो अगदी हुबेहूब छत्रपती शिवरायांसारखा दिसायला होता. त्याच्या डोक्यावर जर शिवरायांचा जिरेटोप ठेवला तर दुसरे शिवाजी राजेच वाटले असते. असा हा शिवा राजांच्या कामगिरीवर बंगळूरकडे अश्वावर स्वार होऊन निघाला होता. अश्वाच्या पायाखालची वाट असल्यामुळे तो बिनधास्त दुडक्या चालीने चालत होता आणि शिवा काशीद विचारात गर्क झाला. शिवबा राजांनी लोकांवर अशी कोणती मोहिनी घातली होती की जीवाची पर्वा न करता बिनधोक मृत्यूच्या दारात उभे राहत असत. वास्तविक आजूबाजूच्या प्रांतात कित्येकजण स्वतःला राजे म्हणून घेणारे होते. त्यांच्याकडे सैन्य होते. त्यांना आदिलशाही, निजामशाही, मोगलांचे पाठबळ होते. सत्ता होती, संपत्ती होती, पण त्यांच्याकडे असा जीव ओवाळून टाकणारे नव्हते. जावळीचे मोरे, बाजी घोरपडे, खोपडे तर स्वतःला राजाच समजत होते. पण त्यांना स्वातंत्र्य नव्हते. ते परकीयांचे सरदारच होते. त्यांचे गुलाम म्हणून राहत होते. तसे शिवबा राजांचे नव्हते. त्यांनी जर ठरवले असते तर पुण्यातील जहागिरीत स्वस्थ बसून खाऊ शकले असते. परक्यांची चाकरी करून सुखासीन जीवन उपभोगू शकले असते. त्यांना स्वतंत्र होण्याची काय गरज होती? पण त्यांचा पिंडच वेगळा होता. आपल्या मराठी प्रांतातल्या गोरगरिबांचे हाल, स्त्रियांच्या अब्रूचे होणारे धिंडवडे त्यांना पाहवले जात नव्हते. त्यांना प्रोत्साहन मिळाले ते त्यांचे वडील शहाजीराजांकडून. शहाजीराजेही इतर सरदारांपेक्षा वेगळे होते. ते आदिलशाही दरबारात सरलष्कर तर होतेच, पण प्रत्यक्ष आदिलशहाला आपल्या मनाप्रमाणे वागण्यास भाग पाडण्याची किमया त्यांचेत होती. शहाजीराजे जरी परकीय चाकरीत होते तरी ते धोरणी आणि मुसद्दी होते. गरीब रयतेची ससेहोलपट त्यांच्याने पाहवत नव्हती. पोटासाठी अनेकांना गुलाम बनून दूरदेशी जावे लागत होते. जातीपातीच्या नावाखाली खालच्या जातींचे लोक भरडले जात होते. रूढी, परंपरा रुजलेल्या समजुतीनुसार असले भोग भोगावेच लागतात असे समजून मुकाट्याने अत्याचार सहन करीत हीन दीन अवस्थेत ते जगत होते. मात्र त्यांना एक आशा वाटत होती शहाजीराजांची. रयत वाट पाहत होती खंबीर नेतृत्वाची, मजबूत आधाराची. दिवसामागून दिवस चालले होते. जहागीरदार, वतनदार आपापसात लढत असल्यामुळे रयतेची अवस्था फार कठीण झाली होती. मावळखोरे आणि देशावरच्या लोकांची दुर्दशा आणि दैनावस्था बघवत नव्हती. सर्वत्र लुटमार चालू होती. शिवा काशीदच्या मनात असेच आठवणींचे काहूर दाटून आले होते. घोडा दुडक्या चालीने चालत होता आणि शिवा त्या आठवणीत रमून गेला होता. शिवरायांचा जन्म जुन्नरला शिवनेरी किल्ल्यावर झाला. सोळाशे तीस ते तेहतीस पर्यंत जिजाऊ साहेब छोट्या राजांना घेऊन शिवनेरीवरच राहिल्या. नंतर त्या माहेरी शिंदखेडला दोन वर्ष राहिल्या. या काळात जिजाऊंनी आणि वेळ मिळेल तसं शहाजीराजांनी बाळराजांना लिहायला, वाचायला शिकवले. मराठी, हिंदी, संस्कृत, मोडी लिपीचे ज्ञान दिले. त्याचबरोबर गरीब रयतेच्या व्यथा वेदनांची जाणीव करून दिली. नंतर शहाजीराजांकडे बेंगलुरूला बाळराजेंसह जिजाऊ गेल्या. तिथेच राजांचे थोरले बंधू संभाजीराजेबरोबर यांनाही युद्धकलेचे शिक्षण मिळाले. तलवारबाजी, दांडपट्टा, घोडेस्वारी, पोहणे, डोंगर चढणे, व्यायाम याचेही शिक्षण मिळाले.
तिथेच त्यांनी उर्दू व कन्नड भाषाही शिकून घेतली. त्या काळात इकडे बऱ्याच घडामोडी झाल्या. जुन्नर मोगलांच्या ताब्यात गेला होता. आदिलशहाचा सरदार मुरार जगदेवने पुणे प्रांतात नुसता धुमाकूळ घातला होता. शहाजीराजांची वडिलोपार्जित पुणे सुपे जहागीर होती, पण त्यांना या जहागिरीकडे लक्ष द्यायला वेळ मिळत नव्हता. मुरार जगदेवने पुण्यावर हल्ला करून गाढवाचा नांगर फिरवला. सगळं पुणे खणून काढलं. रयतेची लुटमार केली. लोकांना हुसकवून लावले. पुणे ओस पडले. लोक परांगदा झाले. अनेकांनी डोंगर दऱ्यांचा आश्रय घेतला. ही परिस्थिती शहाजीराजांना कळल्यावर त्यांनी जिजाऊंच्या सल्ल्याने दूरदृष्टीने एक महत्त्वाचा निर्णय घेतला. बाळशिवबांना पुण्याची जहागिरी द्यावी. ते खऱ्या अर्थाने राजे व्हावे. त्यांनी दुःखी रंजल्या गांजल्यांची व्यथा दूर करावी, अन्याय अत्याचाराचे निवारण करावे, स्वराज्य स्थापन करणारा राजा व्हावा, अशी शहाजीराजे व जिजामातांची सुप्त इच्छा होती. शहाजीराजांनी एक भगवे निशाण बाळ शिवबांच्या हाती देऊन म्हणाले, बाळराजे, हा भगवा रंग शौर्याचे आणि शांततेचे प्रतीक आहे. हाच भगवा झेंडा यापुढे तुमचा असेल. शौर्याबरोबर रयतेचीही सेवा करा. आपल्या मराठी भूमीत शांतता आणा. आणि बाळराजेंसाठी बनवून घेतलेली अष्टकोनी राजमुद्रा दिली. प्रतिपच्चंद्ररेखे वर्धिष्णुर्विश्ववंदिता शाह सुनोह शिवसैषा मुद्राभद्राय राजते. शहाजीराजांनी जिजाबाईंसोबत बारा वर्षाचे बाळराजे आणि काही निवडक कसलेले अनुभवी सरदार, सैनिक सरंजाम दिला. शिवरायांना स्वराज्य निर्मितीसाठी जिजाबाईच योग्य मार्गदर्शन करू शकणार होत्या. थोरला पुत्र शंभूराजांना शहाजीराजांनी आपल्याजवळ ठेवून घेतले. शहाजीराजांनी आदिलशाही, निजामशाही आणि कुतुबशाहीच्या वैभवाचा उपयोग करून मराठी प्रांत मोठ्या प्रमाणात स्वतःच्या अखत्यारीखाली घेतला. थोरला पुत्र शंभू संभाजीराजेंना बंगळुरूची जहागीर सोपवली आणि पुणे सुपेची जहागिरी शिवाजीराजांकडे सोपवण्यासाठी व मराठी राज्याची निर्मिती करण्यासाठी अनुकूल वातावरण तयार केले. पुणे जहागिरीतील मोरे, घोरपडे, खोपडे अशी काही घराणी वगळली तर जेधे, बांदल, पालसकर, निंबाळकर, कंक अशी घराणी त्यांना अनुकूल होती. ही मंडळी आधीपासूनच आदिलशहाच्या विरोधात होती. बाजी पासलकर हे भुसे खोऱ्याचे देशमुख होते. ते गोरगरिबांच्या अडीअडचणींना धावून जात तसेच मावळ्यातील देशमुखांचे वतनी तंटे सोडवत. ते सरदार कान्होजींचे सासरे होते. जावळी खोऱ्यात जेध्यांचा तर बारा मावळ्यात पासलकरांचा दबदबा होता. शहाजीराजांना वाटे, स्वराज्य निर्मितीत या लोकांचे नक्की सहाय्य मिळेल. त्यानुसार या लोकांशी शहाजीराजांनी वेळोवेळी बोलणी केली होती. शिवाय बाजी पासलकरांकडे मावळ प्रांतातील चौऱ्याऐंशी गावे, स्वतःचा मोठा वाडा, नोकर चाकर आणि बऱ्याच प्रमाणात फौजफाटाही उपलब्ध होता. जेधे आदिलशाही सरदार असले तरी ते शहाजीराजांना अनुकूल होते. कंक, बादलांशीही शहाजीराजांनी संधान बांधून ठेवले होते. अशा प्रकारे स्वराज्य निर्मितीचा पाया घातला गेला होता. आता प्रत्यक्ष कृतीची आवश्यकता होती. पुणे सुपे परगाणे शहाजीराजांची जहागिरी असली तरी त्यांचे जाणे येणे होत नव्हते. शिवाजीराजांना जहागीरदाराचा मुलगा म्हणून ओळखला जात असे. जिजाबाई क्वचितच येत असल्यामुळे सामान्य माणसांना त्यांचेविषयी फारशी माहिती नव्हती. तरी पण त्या राणीसाहेब म्हणून त्यांचे विषयी आदरभाव होता. सर्वसामान्य माणसाला रोजचे जीवन जगणे कठीण झाले होते. त्यांच्या दुर्दशेला पारावार नव्हता. कधी कधी दुष्काळ पडला की माणसं उसने पासने करायची. मग जहागीरदार, वतनदार भरपूर व्याजदराने त्यांना जगण्यापुरते द्यायचे. त्या बदल्यात कर्तीस्वरती माणसे आयुष्यभर त्यांच्याकडे गुलाम व्हायची आणि त्यांच्या बायका, मुली, सुनांवर राजरोसपणे अत्याचार करायचे.
अब्रू वाचवण्यासाठी बिचाऱ्या विहिरीजवळ करायच्या किंवा गळफास लावून जीव द्यायच्या. दबलेली, पिचलेली रयत तक्रार करणार कुणाकडे? दोनच ठिकाणी तक्रार करता येत होती. एक धर्मपीठ व दुसरे दिवाणात. धर्मपीठात धर्माविषयी तक्रार असेल तरच थोडा तरी विचार व्हायचा. पण त्यांचेही लागेबांधे सावकार, वतनदाराशी असायचे. दिवाणात तर वतनदाराचीच सत्ता. मग या गरीब रयतेला जीव देण्याशिवाय किंवा सहन करण्याशिवाय दुसरा मार्गच नसायचा. धर्मपीठ म्हणायचे की हा भोग तुमच्या नशिबाचा आहे. तो भोगून सुटका करून घ्यायची असेल तर ब्राह्मणांकडून पूजा पाठ करून घ्या. ब्रह्मवृंद टपलेलेच असायचे. जपतप अनुष्ठानाच्या नावाखाली त्यांना लुटावं, त्यांच्या सुंदर स्त्रियांवर नजर ठेवावी, उपभोग घ्यावा हेच त्यांचे काम. या गरीब रयतेवर पहिलं हे अस्मानी संकट तर दुसरं सुलतानी संकट यायचं. परकीय शत्रूच्या सैन्याने लाटेप्रमाणे यावं, शेतात हाता तोंडाशी आलेल्या पिकाची नासधूस करून होत्याचं नव्हतं करावं. बिचारा शेतकरी डोक्याला हात लावून बसायचा. एखाद्याने प्रतिकार करण्याचा प्रयत्न केलाच तर त्याचे नख सुद्धा दिसत नसे. असे हे नेहमीच घडायचं. वर्षातून एखादं तरी पीक वाया जायचं. शेतकऱ्यांनी पुन्हा उभारी धरून पीक काढायचं की सावकार, वतनदार सारा गोळा करून एक हिस्सा ठेवून तीन भाग घेऊन जायचा. याशिवाय त्यांच्याकडे असलेल्या कोंबड्या, बकऱ्या भेट म्हणून द्यावे लागत. तसेच बारा बलुतेदारांची हीच अवस्था असायची. स्वतः बायका पोरांसह उपाशी राहून तोंडचा घास या सावकार, वतनदारांना द्यावा लागायचा. याशिवाय त्यांच्या देखण्या बायका, मुलीही उपभोगासाठी द्याव्या लागत. स्त्रियांच्या हालांची तर कल्पना न केलेली बरी. नशिबाला दोष देण्याव्यतिरिक्त त्यांच्या हातात काय होते? तक्रार करणार कुणाकडे? कोण येणार त्यांच्या मदतीला? अशाच अवस्थेत कितीतरी लोक बेमौत मरत होते. वतनदार, सावकार यांच्या अनन्वित अत्याचार, पिळवणुकीमुळे दैन्य, दुःख, लाचारी, पदोपदी अपमान, उपासमार, गुलामगिरी, धर्मसत्ता, सुलतानी सत्ता, अस्मानी सत्ता, पीडा, अत्याचार, अनाचार, दुबळेपणा यामुळे सारी रयत अनाथ, बेवारस बनली होती. त्राही भगवान करत होती. जातीयवादामुळे ऐक्य नव्हते. मावळ म्हणजे मावळतीचा प्रदेश. या बारा मावळात पुरंदर, सुपे, शिवराळ भाग येत होता. हाच भाग शहाजीराजांची जहागिरी होती. त्यांना इथे मानाचे स्थान होते. रयतेचे होत असलेले अतोनात हाल, अत्याचार पाहूनच शहाजीराजांनी आपल्या पुणे जहागिरीचं केंद्र बनवलं होतं. एका नव्या ध्येयाने प्रेरित होऊन जिजामाता बाळ शिवाजीराजेसह पुण्याला आले होते. पुण्यात आल्यावर राहण्यासाठी वाडा बांधायचा म्हणून जिजाऊंनी बाजी पासलकरांच्या मदतीने बऱ्याच जागा पाहिल्या. पण एकही जागा पसंत पडेना. शेवटी ज्या जागी मुरार जगदेवने पहार ठोकून जागा निषिद्ध केली होती, जो कोणी या जागेवर शेती करेल किंवा घरे बांधतील त्याचा निर्वांश होईल असा धाक घातला होता, तीच जागा जिजामातांनी पसंत केली. धर्मसंस्थेच्या प्रत्येक व्यक्तीच्या जुलमी, ढोंगी आणि पाखंडीपणामुळे रयतेची झालेली दुर्दशा त्यांनी अखंड महाराष्ट्रात बघितली. त्या धर्मकंडांना सणसणीत चपराक हाणण्याचा बेत आईसाहेबांनी केला. जी जमीन जिजाऊंनी पसंत केली ती जमीन होती झांबरे पाटलांची. त्यांना जमिनीची योग्य किंमत देऊन खरेदी केली. तिथेच वाडा बांधायला सुरुवात केली. सर्व सुविधांसहित दप्तरखाना, शस्त्र अस्त्रांसाठी तळघर, पागा अशी वाड्याची निर्मिती करण्यात आली. त्या लालसर रंगाच्या छटावरून जिजाऊंनी त्या वाड्याला लाल महाल नाव दिले.
त्या महालात चार विहिरीही खोदल्या. बांधकाम झाल्यावर बारा मावळ व परिसरातील गोरगरिबांना जेवण दिले आणि त्याच वेळी जाहीर केले की आजपासून हा लाल महाल तुम्हा सर्वांसाठी खुला आहे. कोणत्याही प्रकारे अन्याय, अत्याचार, मुजोरांची अरेरावी, लुबाडणूक, जमीन हडप, बदमल, वतनांचे तंटे, वर्षासन, पुजारचेचा हक्क, भाऊबंदकीचे वाद, कर आणि सारा वसुलीच्या तक्रारी याविषयी इथे न्याय मिळेल. कोणाला गरज असल्यास शेतीसाठीही मदत दिली जाईल. तेव्हापासून बारा मावळातील गोरगरीब रयत दूरदूरून तक्रारी घेऊन येऊ लागली. येणारे बहुतेक सर्वजण दुःख, दैन्य, दारिद्र्यात खितपत पडलेले होते. ते आपल्या व्यथा, वेदना, अडीअडचणी कळवळून सांगत. येणाऱ्या लोकांमध्ये कुणबी, बारा बलुतेदार, मांग, महार, रामोशी, आदिवासी असत. जिजाबाई साहेब त्यांना आदराने बसवून घेत व त्यांची गाऱ्हाणी आत्मीयतेने ऐकून घेत. याचबरोबर मुख्य समस्या दुष्काळाची असायची. दुष्काळामुळे शेती न पिकल्याने शेतकऱ्यांची अवस्था फार बिकट व्हायची. आधीच वतनदारांच्या पिळवणुकीने ते गांजलेले असत. तरी सुद्धा वतनदार पिच्छा सोडत नसे. अशावेळी रयतेचे भयंकर हाल बघून जिजाऊसाहेबांनी लाल महालाचे धान्य कोठार खुले केले. एवढेच नाही तर त्यावर्षीचा साराही माफ केला. आता रयतेला दिलासा मिळाला. आपलाही कुणीतरी वाली आहे याची त्यांना खात्री पटली. लोक विश्वासाने लाल महालावर येऊ लागले. बाजी पासलकरांनी यापूर्वी काही प्रमाणात असेच कार्य केले असल्यामुळे त्यांचा मावळ भागात दबदबा वाढला होता. जिजाऊंनी रयतेला मदत दिल्यामुळे त्यांचा बारा मावळच्या व्यतिरिक्त चहुबाजूंनी बोलबाला होऊ लागला. तीनशे ते तीनशे पन्नास वर्षे यवनांनी या प्रांती धुमाकूळ घातला होता. रयतेला तर त्यांनी गुलामच बनवले होते. भारतभर यवनांची सत्ता होती. अशा कठीण काळात जिजाऊंनी बहुजन रयतेला मदतीचा हात व दिलासा दिला होता. रयतेला कोणी वाली नव्हता. संतांनी आपापल्या परीने रयतेचे दुःख निवारण करण्याचा प्रयत्न केला, पण त्यांचे प्रयत्न तोकडे पडले. आता हेच काम जिजामातेने हाती घेतले होते. शहाजीराजे नेहमी कर्नाटकात असत. मात्र त्यांनी युद्ध करतेवेळी कोणत्याही हिंदू राजवटीला शक्यतो धक्का दिला नव्हता. उलट आतून मदत करण्याचा त्यांचा प्रयत्न असायचा. त्यामुळे रयतेच्या मनात त्यांच्याविषयी आदर होता. स्वराज्य निर्मितीचा त्यांचा हेतू रयतेच्या लक्षात येत असे. आता तर जिजामाता व बाळ शिवाजी पुण्यात आल्यापासून लोक त्यांच्याकडे आत्मविश्वासाने पाहू लागले. त्यांच्याकडे कोणी गेलं आणि न्याय मिळाला नाही असं कधीच झालं नाही. दुष्काळात तर जिजाऊंनी कोठारे खुली केली होती. जनावरांना चारा उपलब्ध करून दिला होता. असं आजपर्यंत कोणीच केलं नव्हतं. वतनदार, सावकारांनी रयतेला मरू दिले नाही तर धडपणे जगूही दिले नव्हते. जिजामातेने कोणत्याही अपेक्षेशिवाय रयतेची व्यथा समजून घेतली होती. भूक भागवली होती. त्यामुळे रयतेच्या मनात त्यांच्याविषयी आपुलकी, आदर निर्माण झाला होता. जिजामातेमुळे गरीब, दीन रयतेवरील अन्याय, अत्याचार दूर होऊ लागले. कोणत्याही प्रकारचे तंटे, छळवणूक, पिळवणूक असो लाल महालात हमखास न्याय मिळू लागला. इतकंच नव्हे तर अस्पृश्य म्हणून उच्चवर्णीय समाजाच्या ठेकेदारांनी वाळीत टाकले होते अशा गरीब लाचाऱ्यांना जिजाऊंनी आपल्या शेजारी बसवले होते. जी भूमी शापित म्हणून मुरार जगदेवने जाहीर केली होती, ज्या भूमीवर शेती, घरे बांधले तर निर्वांश होईल म्हणून लोकांमध्ये भीती पसरवली होती, त्याच भूमीवर लाल महाल उभा तर राहिलाच व त्याच महालातून रयतेच्या समस्या, तंटे बखडे सुटायला सुरुवात झाली होती आणि दंभिकांचे पितळ उघडे पडले होते.
ही एक प्रकारे जनजागृतीच होती. त्यामुळे रयतेच्या मनातील आशा पल्लवी होऊ लागल्या होत्या. त्यांच्या मुखावर समाधान विलसू लागले होते. तरीसुद्धा इतक्या वर्षांच्या गुलामगिरीचा पगडा रयतेच्या मनावर एवढा जबरदस्त, मजबूत बसला होता की ते पुण्यातील जमीन कसायला तयार होत नव्हते. दुष्काळ संपल्यावरही भीतीच्या पगड्यामुळे जमीन कसायला कोणी तयार होत नव्हते. कसब्यातील जमिनी कसदार होत्या. मुळा मुठा नदीमुळे पाणीही मुबलक होते. शेकडो लोकांची गुजराण होऊ शकली असती. पण लोक घाबरत होते. अजूनही कसब्यातील वाडे, घरे ओस पडली होती. जे लोक आपली घरदारं सोडून गेली होती ते डोंगरदऱ्यांमध्ये कष्टमय जीवन व्यतीत करत होते. त्या लोकांनी परत यावे म्हणून जिजाऊंनी बाजी पासलकरांबरोबर विचार विनिमय करून मसलत केली. बाळराजांना बाजी पासलकर घोडदौड, तलवार, दांडपट्टा इत्यादींचे शिक्षण देत होते. युद्धतंत्राबरोबरच आऊसाहेबांबरोबर फडावर बसून ते न्यायनिवाडा, रयतेचे दुःख, दैन्यावस्था, राजकारण, समाजकारण, धर्मकारण हेही शिकत होते. एक दिवस आऊसाहेब म्हणाल्या, बाळराजे, पुण्यातील जमिनी ओस पडल्या आहेत. भीतीपायी लोक इकडे फिरकत नाही. त्यांनी जर ह्या जमिनी कसल्या, वसाहती केल्या तर सुवर्णकाळ येईल. पण शिवबा म्हणाले, आऊसाहेब, लोकांच्या मनातील भीती काढायला हवी. आपण महाल बांधला आणि लोक यायला लागले. त्यांच्या मनातील भीती काही अंशी दूर झाली. आऊसाहेब, आपणच ही जमीन कसायला घेतली तर लोकांच्या मनातील दुसरीही भीती जाईल. आऊसाहेबांना विचार एकदम पसंत पडला. त्यांनी बाळराजांचे कौतुक केले. बाळराजे म्हणाले, आऊसाहेब, आम्ही सवंगडी जमवले. त्यांनाही असेच काहीतरी करावेसे वाटते. आऊसाहेब म्हणाल्या, शिवबा, चांगल्या कामात धर्मशास्त्र, पुराण, शाप, भोग याचा अडथळा असू नये. लोककल्याणासाठी आपल्याला अशा अनिष्ट प्रथा, रूढींवर घाव घालावाच लागेल. आणि आऊसाहेबांनी लगेच कामाला सुरुवात केली. त्यांनी लगेच लाकडी नांगर व सोन्याचा फाळ बनवून घेतला. खिल्लारी बैलजोडीची व्यवस्था केली आणि बारा मावळात दवंडी पिटवली. पुण्यातील शेती सुवर्ण फाळ बनवलेल्या नांगराने जिजाऊसाहेब, बाजी पासलकर व अनेक प्रमुखांच्या उपस्थितीत बाळराजे शिवाजी स्वतः नांगरणार आहेत. तरी बारा मावळातील सगळ्या रयतेने आपल्या बायका मुलांसह हजर राहावे हो. शिवबाराजे स्वतः शेती नांगरणार ही वार्ता घरोघरी पोहोचली. लोकांचे कुतूहल जागृत झाले. कित्येकांना धर्मातील अनिष्ट प्रथांवर घाव घालणाऱ्या जिजाऊसाहेब आणि शिवबांच्या धाडसाचे कौतुक वाटले, तर काही भयग्रस्त झाले. तरी उत्सुकता म्हणून आपल्या बायकांमुलांसह पुण्यात लोटू लागले. ही गोष्ट संपूर्ण महाराष्ट्र, कोकण प्रांत, कोल्हापूर प्रांत, जुन्नर प्रांत, नगर प्रांतातही पोहोचली आणि तिथल्याही लोकांची लोंढे पुण्याकडे येऊ लागले. शिवा काशीद घोड्यावर स्वार होऊन दुडक्या चालीने बंगळुरूकडे जात होता व आठवणीत गुंग होता. घोड्याच्या पावलाखालची वाट असल्यामुळे तो व्यवस्थित आपल्या मार्गाने जात होता. शिवा काशीदला आठवले. पन्हाळगडाच्या पायथ्याशी त्याचे नेबापूर नावाचे गाव होते. या नेबापुरातील सर्व जनतेला व बारा बलुतेदारांना पुण्यातील ही वार्ता समजली. शिवा काशीदलाही समजली. तो अत्यंत प्रभावित झाला. त्यावेळी तो वडाच्या झाडाखाली पारावर आपली धोपटी घेऊन लोकांची दाढी डोकी करत बसला होता. वार्ता कळल्याबरोबर त्याने आपले अवजार आवरून धोपटीत भरले व उठता म्हणाला, पुण्याला जाऊन येतो. त्याचा मित्र गुरुवाने विचारले, कशाला रे? अरे आताच वार्ता नाही का ऐकली? पुण्यात राणीसाहेब जिजामाऊली सोन्याचा फाळ लावून जमीन नांगरणार आहे. चल, मीही येतो. चल मग. शिवा काशीद घाईने घरी जाऊन बायकोला म्हणाला, मी पुण्याला जाऊन येतो.
त्याचे वडील बलुतेदारी करायचे. वर्षभर लोकांची दाढी, केस कापायचे व सुगीमध्ये त्यांच्याकडून धान्य मिळायचे. आपला पुत्र शिवानेही बलुतं पुढे चालवावे असे त्याला वाटायचे. पण शिवाला नगदी पैशाची चटक लागली होती. जवळपासच्या भागात सैन्य उतरले की तो त्यांची हजामत करायला जायचा व त्यांच्याकडून नगद मोहरा, नाणी मिळवायचा. त्याचबरोबर बातम्याही. पन्हाळगड, विशाळगड अशा ठिकाणी शिवा काशीदचा धंदा चांगला चालायचा. उरल्या वेळेत पारंपरिक बलूत चालवायचा. त्याचे काम नीटनेटके असल्यामुळे लोकांची गर्दी व्हायची. त्याचा स्वतःचा घोडा असल्यामुळे त्याला कुठेही जायला अडचण जात नसे. तो तलवारबाजीही शिकला होता. त्याच्या वडिलांना काय माहीत की आपला पुत्र स्वराज्य उभारणीच्या कामात महत्त्वाचे योगदान करणार आहे. शिवाच्या बायकोने भाकर चटणीची शिदोरी बांधून दिली. तेवढ्यात गुरु आला आणि दोघेही पुण्याकडे निघाले. लाल महालातून कसब्यापर्यंत लोकांची तुफान गर्दी झाली होती. कित्येक वर्षापासून ओस पडलेल्या पुण्यात जवळजवळ माणसांचा वावर नव्हताच. घरे, वाडे ओस पडले होते. परंतु लाल महाल बांधल्यापासून थोडी ऊर्जितावस्था प्राप्त झाली होती. तरीही घरे, वाडे बंदच होते. शेतीही ओस पडली होती. त्यामुळे शेतीत गवत, खुरटी, काटेरी झुडपं वाढली होती. जाळ्यांनी सगळे रान वेढल्यामुळे जंगल वाटू लागलं होतं. त्यातच लांडग्याचा सर्वत्र सुळसुळाट झाला होता. ओस पडलेली शेतमाणसांनी फुलून गेली होती. लाल महालाचे दर्शन झाल्याने शिवा काशद भारावून गेला होता. शिवा काशद चुणचुणीत, बोलका असल्यामुळे इथे रुळून गेला. गेल्या दोन दिवसात त्याचे बरेच तरुण मित्र बनले. त्यातीलच एक तरुण मित्र शिवाला सांगू लागला, अरे शिवा, राणीसाहेब खूपच दयाळू, ममतामयी आहेत. कसे काय? अरे, मागच्या वर्षी दुष्काळ पडला तेव्हा त्यांनी माणसांना अन्न पाणी व जनावरांना चारा पुरवला होता. यावर्षी तर विचारूच नको. अरे, यंदा पाऊस चांगला पडला, पण शेतीसाठी ना बी बियाणे ना नांगर, कारण त्यांची लाकडे चुलीत जाळली होती. दुष्काळामुळे बैलांना सोडून दिलं होते. शेतकरी चिंतेत होते. मग काय झाले? अरे, त्या स्वतः बाळराजांना घेऊन बारा मावळात फिरतात. वाड्या, वस्त्यावर, घराघरात जाऊन चौकशी करतात. महार मांगाची शेंबडी पोळ उचलून घेतात. त्यांचं म्हणणं, देवाने सर्व माणसे सारखीच निर्माण केली आहेत, मग भेदाभेद का पाळायचा? एवढी राणी असून देखील त्यांना कसला गर्व, ताठा नाही. लोक त्यांना आवडीने जेवायचे निमंत्रण देतात. त्या व बाळराजे आवडीने चटणी भाकर खातात. एवढेच नव्हे तर बाळराजे आमच्याबरोबर हुतुतू, आट्यापाट्या, लढाया खेळतात. घोडसवारी तर अशी करतात की नुसते बघत राहावे. अरे, इतकेच नव्हे तर कोणाचं लग्न असेल व त्याची ऐपत नसेल तर राणीसाहेब स्वतः पदरचा खर्च करतात. कुणाच्या जमिनीचा वाद असला तर तडकाफडकी न्याय देतात. त्यांना गोरगरिबांची फारच कळकळ आहे. अरे शिवा, त्या आमच्या आईच आहेत. आम्हीही त्यांना केव्हाच अंतर देणार नाही. आम्ही त्यांच्यावरून जीव ओवाळून टाकायला क्षणभर सुद्धा विचार करणार नाही. शिवा काशद म्हणाला, तुम्ही खरंच भाग्यवान आहात. अरे शिवा, आमचं काय जगणं होतं? कोणीही यावं आणि आमचं घरदार लुबाडून न्यावं. तरण्या ताठ्या पोरी पळवून न्याव्या. तक्रार करणार कुणाकडे? कोणी दखल घ्यायला नव्हते. आम्हाला कळत नव्हते की जगायचं कशासाठी? शिवा म्हणाला, अरे मित्रा, ही परिस्थिती सगळीकडेच आहे. म्हणूनच म्हटले ना की आई साहेबांमुळे तुमच्या परिस्थितीत फरक पडत आहे. अरे शिवा, अजून कुठे सर्व बंद झालं? आई साहेबांची पाठ फिरली की कोणीतरी येतोच आणि आपली मनमानी करतो.
हे घडतच राहणार. पण आता बाळराजे आणि आईसाहेबांमुळे आम्हाला जगण्याचा विश्वास वाटू लागला. शिवा म्हणाला, अशीच व्यक्ती राजा व्हायला हवी. अरे होईल होईल, सगळेजण असेच म्हणतात. त्यासाठी आपण सर्वांनी साथ दिली तर तो कुठला बादशहा? त्याला नेस्तनाबूत करायला वेळ लागायचा नाही. साथ देणार, देणारच. आमचे प्राण त्यांचे वरून ओवाळून टाकणार. पण बाळराजे राजा झाले पाहिजे. यांच्या अशा गप्पा चालू होत्या तोच लाल महालाकडून शिंग, तुताऱ्या, डफाचा आवाज येऊ लागला. लाल महालावर भगव निशाण फडफडत होतं. लाल महालाच्या प्रवेशद्वारातून आऊसाहेब भरजरी शालू घालून पायऱ्या उतरत होत्या. बाळराजेंनी पांढरा चोळणा व अंगरखा घातला होता. डोक्यावर मोत्यांच्या तुऱ्याचा मंदिर शोभून दिसत होता. कमरेला छोटी तलवार लटकत होती. आऊसाहेबांच्या उजव्या बाजूने बाळराजे चालत होते. त्या दोघांच्या पुढे वयोवृद्ध बाजी पासलकर होते. महालाच्या समोर सैनिक त्यांना मुजरा घालत होते. त्यांचे पाहून दुतर्फा उभी असलेली प्रजाही तसाच मुजरा घालीत होती. शिंग, तुताऱ्या, डफ वाजंत्री वाजवत होते. असंख्य प्रजा या दोघा मायलेकरांचे दर्शनासाठी माना उंचवून दर्शन घेत व धन्य होत होते. सर्वजण चौकात आले. तिथे पांढरी शुभ्र खिल्लारी बैलजोडी सजवून उभी होती. त्यांच्या मागे नांगराला जोडलेला सोन्याचा फाळ उन्हात चमकत होता. नांगर व बैलांचा कासरा धरून एक शेतकरी उभा होता. नमोस्तुते. संकलन व लेखन मीनाक्षी देशमुख. क्रमशः.